श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर आजचा विषय आपला आहे की आपण जर बघा केंद्रात जर आपण पारायण करत असणार, गुरुचरित्राचं पारायण करत असणार तर काय करावे लागतात, कोणत्या गोष्टी आपल्याला फॉलो कराव्या लागतील आणि घरी जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलं तर काय करावं लागेल, या गोष्टी दोघी गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. तर त्यामुळे जे घरी करणार आहे त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ जो आहे तो आवश्यक आहे आणि जे पारायण केंद्रामध्ये करणार आहेत त्यांच्यासाठी देखील आवश्यक आहे. म्हणून व्हिडिओ हा व्यवस्थित बघा, स्किप न करता व्यवस्थित समजून घ्या. आता किती मिनिटाचं म्हणतो ते मला माहिती नाही, पण व्यवस्थित माहिती पूर्णपणे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर हे बघा, सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, आपण जर केंद्रामध्ये पारायण केलं तर आपल्याला काय करावं लागेल किंवा कुठल्या कुठल्या वस्तू तिथे न्याव्या लागतील. आपण जर केंद्रांमध्ये गुरुचरित्राचं पारायण करत असणार तर सगळ्यात आधी आपल्याला नाव नोंदणी करावी लागते तिथे की मला पारायण वगैरे करायचे, कारण तिथे काही काही आपली जी दिंडोरी प्रणित केंद्र असतात किंवा ज्या केंद्रांमध्ये पाठ मांडून आपले गुरुचरित्र सामूहिकरित्या घेण्यात येतात. आता ही सामूहिक सेवा आहे बरोबर, तर तिथे पाठ मांडले जातात, जे पाठ आपल्याला हलवायचे नसतात सात दिवसासाठी, सप्ताह चालतो तोपर्यंत, तर आपल्याला त्यामुळे नाव नोंदणी करावी लागते. म्हणजे त्या लोकांना आयडिया येत असते की आपल्याला एवढे एवढे लोकांनी नाव दिलेलं आहे आणि एवढे पाठ मांडायला जागा आपल्याला एवढी अवेलेबल करायची आहे. ठीक आहे, तर त्यामुळे सगळ्यात आधी तुम्ही नाव नोंदणी करा. नंतर ग्रंथ तुमचा लागेल, जर केंद्रात तुम्ही करत असणार त्यांच्यासाठी सांगत आहे, तर आपल्याला घरून काय काय लागणार आहे, एक चौरंग लागेल, पाट किंवा चौरंग लागेल, एक कपडा लागेल का अंथरायला त्याच्यावरती, ग्रंथ आपला लागेल, जपमाळ आपली लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल आपली पोथी जी असते ती कधीही उघडी ठेवायची नसते किंवा ओपन ठेवायची नसते. पोथी ही कधीही आपली जी असते पारायण करत असताना ग्रंथ जो असतो तो झाकून ठेवायचा असतो. आजचे जसे अध्याय आपले वाचन झालं, सगळं झालं, नंतर आपण जो ग्रंथ असतो तो बंद करून नंतर एका कपड्यामध्ये ठेवावा लागतो, तो ओपन कधीच ठेवत नाही. म्हणून ग्रंथासाठी एक कापड वेगळा लागेल आणि चौरंग किंवा पाट असेल त्याच्यावरती कपडा एक लागेल, या प्रकारे लागेल. नंतर जोड पानं दोन लागतील आणि नागवेलीची पानं आणि त्याच्यावरती एक सुपारी लागेल. नाणं असलं तर नाणं पण घ्या, नसेल तरी चालेल, आणि एक सुपारी लागेल, एक नारळ लागेल. या पद्धतीने तुम्हाला वस्तू लागतील जेव्हा तुम्ही केंद्रात जाणार आहेत त्यावेळेस. बाकी सगळ्या गोष्टी ज्या असतात, नैवेद्य झाला किंवा ह्या गोष्टी ज्या असतात, आपण जेव्हा केंद्रात जातो या गोष्टींची काही गरज नसते. केंद्रामध्ये नैवेद्य वगैरे सामूहिक असल्यामुळे तिथे दाखवले जातात, तिथे आरती होते, दोघी वेळची आरती होते, सगळं काही केंद्रात घेतलं जातं. त्यामुळे तुम्हाला या गोष्टी करायची गरज नाही. फक्त घरून तुम्ही जेव्हा आपण पोथी नेणार आहेत पहिल्या दिवशी, त्यावेळेस तुमच्या पायामध्ये चप्पल घालू नका. रोजच्या रोज तुम्ही चप्पल घातली चालेल जायला यायला. आणि फक्त तुम्हाला सांगेल, ज्यावेळेस तुम्ही पोथी नेणार आहेत पहिल्या दिवशी आपल्याला मांडणी करावी लागते. जसं तीस तारखेला आहे, बऱ्याच ठिकाणी काय करतात, आता तुमच्याकडे केंद्रामध्ये कोणती पद्धत आहे ते तुम्ही विचारून घ्या व्यवस्थित.
तीस तारखेला आपलं पारायण सुरू होणार आहे, कारण सकाळीच बसतात, भूपाळीनंतर लगेच वाचन करायला बसत असतात सामूहिक असल्यामुळे. तर तुम्हाला सांगेल पहिल्या दिवशी पाठ मांडून यायचा असतो आपण संध्याकाळच्या वेळेस. तर मग तेव्हा आपण बिना चप्पलेचं म्हणजे चप्पल घालायची नाही, पा-, पायात चप्पल घालू नका.
आसन देखील आपलं न्यायचं आहे, आपलं घरूनच आसन न्यायचं असतं केंद्रामध्ये जेव्हा आपण पारायणाला बसत असतो तेव्हा.
ही पद्धत आपल्याला करायची आहे. तुमचं जेवण वगैरे तिथे जे आपला भंडारा होत असतो रोजच्या रोज केंद्रांमध्ये, तिथलं जेवण प्रसाद म्हणून आपण ग्रहण केलं, आपण खाल्लं, ते चालत असतं. काही म्हणजे केंद्रात जो काही स्वयंपाक असेल, उपमा असतो, पोहे असतं, जे काही बनत असेल तिथला भंडारा जो असतो तो आपल्याला खायला चालत असतो. पण आपल्या घरी मात्र आता मी जसं केलं मी ते तुम्हाला सांगेल, बाकी मला बाकी लोक कसे करतात पारायण किंवा काय करतात मी ते म्हणजे सांगू शकत नाही. पण मी जे पारायण करत असते नेहमी ती पद्धत मी तुम्हाला सांगेल. जरी मी केंद्रात केलं होतं पारायण करत असते तरीही मी घरी कांदा लसूण हा वर्ज्य करत असते. नेहमीच्या जेवणामध्ये मी कांदा लसूण वापरत नाही माझ्या जेवणामध्ये, जरी मी केंद्रात बसते पारायणात तरीही. पण केंद्रात मात्र जेव्हा उपमा किंवा पोहे केले जातात बऱ्याच लोकांना ह्या शंका येतात, कारण पहिल्यांदा मी बसली तेव्हा माझ्या मनात पण शंका आली होती की तिथे जेव्हा उपमा किंवा पोहे ह्या गोष्टी बनतात किंवा जेवण बनत असतं त्याच्यामध्ये लसूण कांदा हा वापरला जातो आणि तिथे आपण खात असतो. मग बऱ्याच महिलांना शंका येते की घरी मी खाऊ की नको, घरी जेव्हा आपण येतो संध्याकाळचा स्वयंपाक किंवा दुपारचं जेवण करतो तेव्हा. तर सांगू का, मी मात्र खाल्लेलं नव्हतं. मी जसे आपले रूल असतात किंवा नियम असतात ते पाळलेले होते. तुमची इच्छा शेवटी, पण मला तरी योग्य वाटतं ते मी तुम्हाला सांगेल माझ्या परीने की मी खाल्लेलं नव्हतं आणि खाऊ नका असं मला तरी वाटतं. दत्तधामावर जो प्रसाद बनत असतो तो खाल्लेला म्हणजे तो भंडारा असतो स्वामी महाराजांच्या मठामध्ये, तो खाल्ला तर चालत असतो, पण घरी खाऊ नका असं तरी मला वाटेल. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत ज्यांचं केंद्रात पारायण आहे त्या लोकांसाठी सांगितलं, ठीक आहे. तर विष्णू सहस्रनामचं पण सांगून देते मी आता. विष्णू सहस्रनाम हे केंद्रामध्ये आता बऱ्याच लांब जर मठ असेल, केंद्र असेल, जवळ असेल तुमचं, तर तुम्ही समजा आपण संध्याकाळी जाऊ शकतो जेव्हा विष्णू सहस्रनाम घेत असतात संध्याकाळी. पण माझं घर आता केंद्रापासून लांब आहे तर मी घरी वाचन करत होती. विष्णू सहस्रनाम आपल्या घरी वाचन केलं तरीही चालेल, ठीक आहे. तिथे सामूहिक आपण सकाळी गुरुचरित्र पठण करतो, पण विष्णू सहस्रनाम आपल्या घरी वाचलं तरी चालेल, केंद्र जवळ असेल केंद्रात वाचन केलं तरीही चालेल. समजलं? ही गोष्ट म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत केंद्राच्या त्या समजल्या असतील. आता जर तुम्ही घरी करणार आहेत, ठीक आहे, घरी आपण जेव्हा करत असतो पारायण तेव्हा आपल्याला पाठ मांडणी करायची असते. पाठ मांडणी केल्यानंतर ग्रंथ ठेवायला एक कपडा लागेल, नंतर पाटावरती एक कपडा लागेल, दोन पाट लागतील, दोन चौरंग लागतील किंवा दोन पाट. पाट मांडण्यासाठी जी पूजा मांडणार आहे त्याच्यासाठी आणि ग्रंथ ठेवण्यासाठी एक पाट लागेल, ग्रंथ लागेल आपला स्वतःचा. तसंच मी तुम्हाला सांगेल, जेव्हा आपल्या घरामध्ये आपण पारायण करत असतो तर आपल्याला पुरेपूर नियम जे असतात ते पूर्णपणे आपल्याला फॉलो करायचे असतात. सकाळची आपली एकच वेळ ठेवायची आहे.
आता चप्पल वगैरे वापरायचं म्हटलं तर आपण कुठे जात असतो तेव्हा वापरली अगदी तरीही चालेल, काही हरकत नाही. कुठून आल्यानंतर आपण मात्र आंघोळ वगैरे हातपाय वगैरे स्वच्छ व्हायचं, शुश्रूभूत व्हायचं, कारण बाहेर गेल्यानंतर आपल्याला माहिती नसतं की आपण कुठे हातबोट लागलेला असतो. म्हणून आपल्या घरामध्ये गुरुचरित्र ग्रंथ जो आहे ते पारायण चालू आहे, म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. ज्यांच्या घरात होत असतं ना तर आपल्या घरात दत्त महाराज हे विराजमान झालेले असतात. दत्त महाराजांचा अंश आपल्या घरात सूक्ष्म रूपात दरवळत असतो. म्हणून ह्या गोष्टी आपण आवर्जून आवर्जून सांगेल तुम्हाला, ह्या करायच्या आहेत. बाहेरून आल्यानंतर कधी हातपाय वगैरे स्वच्छ शुश्रूभूत व्हा आणि नंतरच म्हणजे देवांना वगैरे आपण हातबोट लावू शकतो. किंवा नैवेद्य जो असतो तो दोन वेळ आपल्याला द्यायचाच आहे, आरती दोन वेळ आपल्याला करायचीच आहे घरात. आणि मांडणी जी असते ती मांडणीचा व्हिडिओ मी नंतर टाकेल तुम्हाला. आणि समजा आपण जर बाथरूममध्ये वगैरे गेलो दिवसभरामध्ये, आपल्या घरात आता पाट मांडलेला असतो किंवा ग्रंथ मांड मांडणी केलेली असते, बरोबर, आपण ती हलवायची नसते सात दिवसासाठी. तर तुम्हाला सांगेल आपण जेव्हा पण आपण बाथरूममध्ये टॉयलेटमध्ये तर जातो तेव्हा हातपाय धुतोच आपण, त्याबद्दल इश्यूच नाही. पण जेव्हा आपण बाथरूमला देखील आपण गेलो ना, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर निदान हातपाय धुवा असं मी तुम्हाला सांगेल. नंतर आपण घरात वावरा. नेहमीची सवय पाहिजे, पण नेहमी बऱ्याच लोकांकडून ह्या सवयी होत नाही किंवा ह्या गोष्टी घडत नाही. पण जेव्हा मात्र आपण पारायण करतो त्या कालावधीमध्ये तरी निदान एवढे रूल म्हणजे तुम्ही एवढं पाळा असं मी तुम्हाला सांगेल. आणि आपल्या घरामध्ये जी पोथी असेल ती साफसूफ करून घ्या. पहिल्या दिवशी तुम्ही मांडून ठेवला पाठ तरीही चालेल, कारण दुसऱ्या दिवशी आपल्याला लवकर सुरुवात करायची असते. कोणाला तीन वाजता बसेल, कोणी चार वाजता बसेल. वाचनाला तुम्ही सकाळच्या तीन पासून तर दुपारच्या चारपर्यंत वाचन करू शकतात. मग चार वाजता जरी तुम्ही वाचनासाठी बसले तरीही चालेल. त्यामुळे पहिल्या दिवशी तुम्ही झोपायच्या आधी मांडणी जी असते ती व्यवस्थित मांडून ठेवली अगदी तरीही चालेल, काही हरकत नाही, मनात काही शंका आणू नका. आणि वाचन आपले रोजचे रोज जे म्हणजे टायमिंग फिक्स ठेवायचं आहे, एकच वेळ ठेवायची आणि अशा प्रकारे आपण वाचन करायचं आहे. नैवेद्य दोन वेळा दाखवायचे, आरती दोन वेळा दाखवायची. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न येईल की ताई भूपाळी तर आठ वाजता होत असते आणि नंतर नैवेद्य आरती साडेदहाला होते, तर मी कामावर जाणार आहे, तर मग मी आरती सकाळी जर वाचन केलं चार वाजता पाच वाजता तर तेव्हा आरती घेतली तर चालेल का? अवश्य चालेल, काही म्हणजे मनात शंका आणू नका. महाराजांचं काय म्हणणं असतं की आधी संसार महत्त्वाचा आहे, प्रपंच करून परमार्थ करतोय आपण, त्यामुळे या गोष्टीचा मनात शंका घेऊ नका. तुमचं मन काय बोलतं, तुमच्या मनापासून सेवा तुम्हाला करायची आहे आणि मला करायचंच आहे महाराजांची सेवा, हा निश्चय घेऊन करा. निश्चित तुमची चूक भूल थोडी पण झाली ना तरी महाराज आपल्याला माफ करत असतात. फक्त तुमचा भाव खूप महत्त्वाचा आहे. पूर्ण भाव ठेवून आपल्याला, श्रद्धा ठेवून आपल्याला सेवा करायची महाराजांची. या प्रकारे आपल्याला पाठ वगैरे मांडून घ्यायचा. वाचनला सकाळी आपण बसू शकतो. तुमचा वेळ जो आहे तो परफेक्ट तोच पाहिजे रोजचा.
तर रोजच्या रोज नैवेद्य आपण दाखवायचा आहे. बिना कांदा लसूणचं जेवण आपल्याला बनवायचं आहे. जो पारायण करणार आहे तो व्यक्ती जे जेवण ग्रहण करणार आहे, जे खाणार आहे तोच नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे, तोच नैवेद्य आपण खायचा आहे. दोघी वेळेस सेम तसं करायचं. समजा सकाळी तुम्ही भाजी जास्त बनवली, संध्याकाळी तीच भाजी तुम्हाला खायची असेल तर संध्याकाळी तुम्ही फळ वगैरे असेल, एखादी फळ असेल ते जरी नैवेद्याला ठेवलं तरीही चालेल, काही हरकत नाही. या प्रकारे ते फळ आपण पण ग्रहण करू शकतो नंतर, किंवा घरातल्या सगळ्यांना आपण वाटलं तरीही चालेल प्रसाद म्हणून. पाणी ठेवणार आहेत महाराजांना, रोजच्या रोज महाराजांचं पाणी जे असतं छोट्या वाटीत ठेवा, लोट्यात ठेवा किंवा तांब्यामध्ये ठेवा, कशात तरी आपण पाणी ठेवत असतो महाराजांना, ते पाणी देखील सगळ्यांना तीर्थ म्हणून द्यायचं आहे. नंतर जो खडीसाखरेचा नैवेद्य तुम्ही ठेवाल तो खडीसाखरेचा सुद्धा प्रसाद म्हणून सगळ्यांना आपल्या घरात वा वाटायचा आहे. फक्त एवढं सांगेल, घरात जेव्हा आपण पारायण करत असतो तेव्हा मोठ्याने वाचा, आपला आवाज आपल्यालाच ऐकायला यायला पाहिजे किंवा आपल्या घरात जर व्यक्ती असतील त्यांच्या कानावर आवाज जायला हवा, एवढ्या आवाजात तरी तुम्ही वाचन करा असं मी सांगेल. कारण कसं आहे, आपल्या घरातील जे निगेटिव्ह एनर्जी असते, नकारात्मकता असते, आपल्या घरातील जी काही वाईट बाधा असू द्यात, कुठल्याही गोष्टी असू द्यात, त्या बाहेर निघायला मदत होतात. म्हणून तुम्हाला सांगेल की मोठ्याने वाचायचे, आपल्या घरातला कानान कोपरा एकदम पवित्र होईल. म्हणून तुम्हाला सांगेल आवाज थोडा मोठ्याने करा, म्हणजे जेवढा आपला कंठ निघेल किंवा आपल्याला ऐकायला येईल तेवढा तरी पाहिजे, आपल्याला कानावर आवाज येईल आपला स्वतःचा, तेवढ्या आवाजात तरी वाचन करा असं मी सांगेल. मनातल्या मनात गुरुचरित्र पारायण कधीही वाचन करत नाही, त्यामुळे तुम्ही या गोष्टी करा. घसा कोरडा पडला तर खडीसाखर घ्या, परत सांगेल तुम्हाला, त्याच्याने खूप म्हणजे बदल असतो, तुम्ही करून बघा. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करायला बसाल, घसा जर कोरडा पडला तुमचा तर नक्कीच खडीसाखरेचा दाणा आपल्या तोंडात टाका, मुखात टाका, नक्कीच गोडवा निर्माण होतो. त्याच्यानंतर पुढचं सांगेल तुम्हाला, विष्णू सहस्त्रनाम हे संध्याकाळी वाचायचे, महाराजांच्या समोर बसून आपण वाचन करायचं आहे. त्या अजून एक सांगेल तुम्हाला, नित्य जी सेवा असते आपली तीन अध्याय आणि अकरा माळी असतात, ती आपल्याला सोडायची नाही. जेव्हा आपण गुरूचरित्र पारायण आपण करत असतो त्या कालावधीमध्ये आपल्याला जी नित्यसेवा आहे तिचा खंड पडू द्यायचा नाही. ते तीन अध्याय आणि अकरा माळी आपल्याला करायचेच आहेत. म्हणून तुम्हाला सांगेल की ही सेवा खंड पडू द्यायची नाही. गुरुचरित्राचं पारायण वेगळं असतं, नित्यसेवा ही वेगळी असते. तर या प्रकारे आपल्याला पारायण करायचं आहे. कुठे जाणं येणं नाही करायचं आहे, कमी बोलायचं आहे, जितकं मौन धरता येईल तेवढं मौन धरायचं आहे, शांत राहायचा एक प्रयत्न करायचा आहे. कोणाला वाईट बोलू नका, कोणाचा वाईट विचार करू नका आणि आपल्या घरामध्ये या प्रकारे आपल्याला पारायण करायचं आहे. घरात आपण पारायण करत असताना काही एक मांसाहार चालत नाही, ब्रह्मचर्य पाळायची आहे, या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. कडकडीत मांसाहार वर्ज्य असतो, कुणीही खाऊ शकत नाही. जो पारायण करतो तो खाणार नाही असं काही नाही, तर कुणीच खाऊ शकत नाही, कारण खाल्ल्यानंतर आपल्या घरात ते माणसं वावरत असतात, त्यामुळे चालतच नाही, कोणीहीच खायचं नाही. सात दिवसाची गोष्ट आहे, सात दिवस कुठे निघून जातील तुम्हाला समजणार सुद्धा नाही. तर या प्रकारे आपल्याला करायचं आहे.
दोघी वेळा आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे आपल्या घरामध्ये. आवश्यक हे स सांगेल तुम्हाला, कंटाळा येत असेल, आळस येत असेल तर तुमचे षडरिपू जे असतात ते तुम्हाला सेवा करू देणार नाही. म्हणून ग जे गोमूत्र असतं त्याच्यात खूप पावर असते, म्हणून तुम्हाला सांगेल गोमूत्र दोघी वेळा तुम्ही शिंपडा घरात. आणि नंतर तुम्हाला जर जास्त आळस वगैरे काही कंटाळा आल्यासारखं वाटत असेल तर भस्म घ्या, भस्ममध्ये गोमूत्र मिक्स करायचा आणि आपल्या कपाळी वगैरे असा भस्म लावायचा, तेव्हा आपण वाचन करायला बसायचं आहे. या प्रकारे करायचं आहे. पोथी आपली बंद करायची. पोथीचे ग्रंथ आपले अध्याय जेवढे असतात एका दिवसाचे ते वाचन झाल्यानंतर आपल्याला पोथी बंद करूनच ठेवायची आहे, कपड्यामध्ये गुंडाळूनच ठेवायची, तिथेच पाटावरच राहू द्यायची आणि तो कपडा फोल्ड करायचा आहे फक्त. रोजच्या रोज आपण जेव्हा वाचनाला बसू त्याच्या आधी पोथीची पूजा करायची, नंतर वाचन सुरुवात करायची. तर या पद्धतीने आपल्याला जे आहेत ते रूल वगैरे जे आहेत ते म्हणजे या पद्धतीने आहेत. जर आपण घरात करत असलो तर अखंड दिवा हा लावायचाच आहे आपल्याला, कारण गुरूचरित्र पारायण करत असतो तेव्हा अखंड दिवा प्रज्वलित करणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला सात दिवसासाठी अखंड दिवा हा लावायचा आहे. अगरबत्ती जेव्हा वाचन करत असू आपण तेव्हा वाचन करत असताना अगरबत्ती ही प्रज्वलित करायचीच आहे, कारण जी विभूती पडणार आहे ती पण खूप पवित्र आणि खूप तिच्यात पावर राहील. आपण जेवढे मंत्रस्तोत्र गुरुचरित्र जो ग्रंथ वाचणार आहे त्याच्यात सगळे मंत्रस्तोत्र जे आहे ते बोलू तेवढी रक्षा तिथे पडेल आणि ती मंत्र मंत्रून होईल. रक्षा जी असते ती आपल्याला पुढे कामात येत असते. तिचा वापर कसा करायचा ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. चला मग या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे आणि मनात शंका न घेता मनापासून सेवा करा एवढंच सांगेल. या पद्धतीने आपल्याला फॉलो करायचे नियम जे आहेत ते केंद्रात किंवा घरात असलं तर या पद्धतीने आपण करू शकतो सेवा. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ महाराज की जय. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.